ओरोस इथं सिंधुदुर्ग जिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे यांच्याच माजी आमदार वैभव नाईक आणि कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी भेट घेतली आहे. मतदार यादीत मतदारांच्या झालेल्या दुबार नोंदी, जिल्हा परिषद मतदारसंघाची रचना, ग्रामपंचायत निवडणुकीच्या प्रभाग रचना याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. तसंच जिल्ह्यातील नागरिकांनी मतदार यादीबाबत आक्षेप नोंदवल्यास त्याची पडताळणी करण्यात यावी अशी मागणी वैभव नाईक आणि सतीश सावंत यांनी यावेळी केली आहे. त्यावर मतदार यादीबाबत नागरिकांना आक्षेप असतील तर त्यांची लेखी तक्रार द्यावी आणि त्याची पडताळणी केली जाईल असं बालाजी शेवाळे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, बंडू ठाकूर, अतुल बंगे, बाळू पालव, सिद्धेश राणे, अमित राणे, संजय रावले आदी उपस्थित होते.
त्याच्याप्रमाणे लोक म्हणजे ते नवीनच पडणार ते चिट्या ह्याच्याप्रमाणे.
ते मागचं गृहीत धरणार नाही आपण.
मागचं आता ज्या ठिकाणी ऑलरेडी पडलेलं आहे ते वगळणार, ते वगळणार.
हां हां, ते वगळणार.
आता इथं नवीन हा शब्द वापरला त्यांनी, त्याचं क्लॅरिफिकेशन आता झालं.
हां, म्हणजे म्हणजे नवीन म्हणजे सगळी निवडणूक आजच्या नवीन याच्याप्रमाणे होते.
हा, ते कशा पद्धतीने नेमकं करायचं आहे त्याबद्दल तो विषय
म्हणजे 25 तर नवीन म्हणाले तर म्हणजे मागासवर्गीय, OBC सगळे आरक्षण नवीनच पडते.
त्याचं क्लॅरिफाय होईल झाल्यानंतर मग त्या बाबतीत
आणि संदिग्धता आहे.
हा संदिग्ध नाही तसं म्हणता येणार नाही. पत्र.